नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय DMER चे झालेले पेपर्स. या ठिकाणी हे PYQचं 9 नंबरचं सेशन आहे. इथे आपण मराठी आणि इंग्लिशचे प्रश्न या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. आपण GKचे सुद्धा प्रश्न घेतलेले आहेत, तांत्रिकचे सुद्धा घेतोय. त्या त्या पदानुसार तुम्हाला त्या ठिकाणी सेशन अवेलेबल आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्ही बघू शकतात. सुरुवात करूया मराठीची. आधी 15 प्रश्न आणि मग इंग्लिशचे 15 प्रश्न आणि सगळ्या पदांसाठी आहे, हे लक्षात घ्या. हा, मुभा असणे म्हणजे काय? परवानगी असणे, लाचार असणे, निरुपाय होणे, पिच्छा पुरवणे. वाक्प्रचारावरचा हा प्रश्न आहे. बघा तुम्हाला काय काय करायचं आहे मराठीमध्ये. सिलेबसमध्ये तुम्हाला काही घटक दिलेले, पण सिलेबसपेक्षा थोडं अजून अतिरिक्त काय करायचं आहे ना, ते प्रश्नपत्रिका वाचल्यावर तुम्हाला कळणार आहे. आणि मला वाटतं ते तुम्हाला आता कळायला लागलेलं आहे. मुभा असणे म्हणजे परमिशन असणे, परवानगी असणे. तुला काहीतरी करायचं आहे बाबा, चल कर, तुला मुभा आहे. ओके, पुढे जातोय मी. वाक्प्रचार आणि अर्थ यांच्या जोड्यातील योग्य जोडी शोधा असं म्हटलेलं आहे. बघा, वाक्प्रचार आणि अर्थ एकच योग्य आहे. मुठीत ठेवणे, आपण म्हणतो ना जीव मुठीत ठेवणे किंवा त्याला आपल्या मुठीत ठेवणे, असे दोन्ही गोष्टी आहे. शेवट करणे, पगडा असणे, डोके बांधणे, बिमोड करणे, न जुमानणे, मन घालणे, लक्ष देणे, फक्त योग्य. तीन तर अयोग्य आहे. पगडा असणे म्हणजे एखाद्यावर खूप मोठं असं त्याचं हे असणे, बिंबवलेलं असणं असं म्हणतो आपण. बिमोड करणे म्हणजे एखाद्याचा नायनाट करणे. मुठीत ठेवणे म्हणजे आपली कोणावर तरी पकड असणे, कंट्रोलमध्ये ठेवणे, नियंत्रित ठेवणे. हे तीनही चुकतायत. हे तिघांची उत्तरं चुकीचे आहेत. मन घालणे म्हणजे लक्ष देणे. आपण एखाद्या अभ्यासामध्ये मन घालतोय, मी आता अभ्यासावर लक्ष देतोय असं म्हणतो ना ते. पुढे जातो. पुढीलपैकी समर्थ रामदास यांचा ग्रंथ कोणता आहे? बघा, समर्थ रामदासांचा ग्रंथ तुम्हाला विचारला आहे. आर्या भारत, ज्ञानेश्वरी, दासबोध, लीळाचरित्र. समर्थ रामदासांचा ग्रंथ कोणता आहे? कोणाचं चुकणार आहे? नाही. दासबोध हा समर्थ रामदासांचा आहे, ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांची आहे, लीळाचरित्र कुणाचं आहे? या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. मी घेतलेलं आहे मराठीचे बेसिक लेक्चर. बघा, तुमच्या अग्निपंख बॅचमध्ये मराठीचे बेसिक लेक्चर, तिथे फोल्डराचे कंटेंटमध्ये बेसिक लेक्चर त्याच्यात टाकलेलं आहे हे. ओके, पुढे गाथा सप्तशती तुम्हाला विचारला जाऊ शकतो. वीरा राठोड यांची कविता कोणत्या बोलीभाषेमध्ये आहे? आगरी, गोंडी, अहिराणी, बंजारा. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, अहिराणी म्हटलं की आम्हाला बहिणाबाई चौधरी आठवतात, बरोबर आहे. इथे वीरा राठोड म्हटले की बंजारा बोलीभाषा जी आहे तिच्यामध्ये त्यांच्या कविता आहेत. पुढे स्पष्टचा समानार्थी शब्द बघा, स्पष्ट, क्लिअर, शिताफी, निखालस, आर्जव, स्तुती. स्पष्ट म्हणजे काय? फसवणार आहे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फर्स्ट म्हणजे निखालस हा शब्द नवीन आहे. निखालस, निखालसपणे बोल.
कोश आणि कोशकार, बघा कोशांवर प्रश्न आहे. साहित्यामध्ये काय येत आहे ते बघा. संस्कृती कोश कोणी लिहिला, मराठी ज्ञानकोश कोणी लिहिला, व्युत्पत्ती कोश कोणाचा, राजव्यवहार कोश कोणाचा. हा तुम्हाला हे कोश बघावे लागतील, वाचावे लागतील. 6 नंबरचा प्रश्न आहे. संस्कृती कोश चुकलंय, मराठी ज्ञानकोश चुकलंय, मराठी व्युत्पत्ती कोश जो आहे तो कृपा कुलकर्णी यांचा आहे, हे एकच या ठिकाणी बरोबर आहे. मग तुम्हाला शोधायचंय संस्कृती कोश कोणाचा, ज्ञानकोश कोणाचा, राजव्यवहार कोश कोणाचा. टाका गुगलला, टाका गुगलला, करा सर्च, भेटतील उत्तर. थोडी सवय लावावी लागेल. abhyas katta ॲप्लिकेशन तुमच्या समोर आहे. या ठिकाणी गेलात तर तुम्हाला यातल्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं भेटतील बेसिकचे लेक्चर बघितल्यानंतर. DMERची बॅच आहे गट क साठीची, मराठी, इंग्रजी, GK, तर्कक्षमता म्हणजे नॉन टेक्निकल आपण घेतोच आहे, पण टेक्निकलची PYQ session. आता आणखी एक खुशखबर आहे, जी औषध निर्माता नावाचं पद आहे त्या पदासाठीच्या टेक्निकलच्या मी जवळपास सर्व नोट्स बनवतोय तुमच्या इंग्लिशमध्ये आणि ते अपलोड करतोय. 5-6 टॉपिकचे अपलोड केलेले आहेत, कंटेंटमध्ये जाऊन बघा तिथे. आपलं जे DMER special 2025चं 1 नंबरचं फोल्डर आहे. आता मी प्रयोगशाळे सहाय्यकच्या सुद्धा त्या ठिकाणी नोट्स बनवणार आहे आणि इतरही जेवढ्या पदांचे मला बनवता येतील तेवढ्या मी बनवून टाकत जाणार आहे. मी ते म्हणजे तुम्हाला आश्वस्त करतोय, फक्त मी नॉन टेक्निकलचीच ही बॅच म्हणून सुरू केलेली आहे, पण जितका मला वेळ भेटेल तेवढं मी प्रयत्न त्या ठिकाणी करतो आहे. ओके. डोक्यावर मिरे वाटणे म्हणजे काय? वाक्प्रचार अर्थ, डोक्यावर मिरे वाटणे, माया लावणे, अन्नाला लावणे, वरचढ होणे, मागमूस नसणे. 7 नंबरचा प्रश्न आहे. डोक्याला माया, हे डोक्यावर मिरे वाटणे, 7 नंबरचा प्रश्न आहे. एखाद्यावर वरचढ होणे त्याला आपण डोक्यावर मिरे वाटणे असं म्हणतो, वरचढ होणे. समानार्थी शब्द चुकीची जोडी. सचेतन म्हणजे सजीव, कनक म्हणजे सुवर्ण, वंदन म्हणजे आज्ञा, महान म्हणजे थोर. चुकतंय एक, काय चुकतंय बघा. सचेतन चेतना असलेला, चेतना गुणुक्ती सजीवे. कनक म्हणजे सुवर्ण, याला आम्ही हेम असंही म्हणतो, सोने त्यासाठी शब्द आहे. वंदन करणे म्हणजे नमस्कार पाहिजे होतं, नमस्कार, नमन, प्रणाम असे शब्द यासाठी समानार्थी, आज्ञा नाही. महान म्हणजे थोर, इथे 3 नंबरचं चुकतंय. पुढे जातो मी. 9 नंबरचा प्रश्न आहे, कर्णकटूचा विरुद्धार्थी शब्द. कर्णकटू विरुद्धार्थी विचारला. कर्णमधुर, कर्णदोष, कर्णकर्कश, कर्णधार. कर्णकटू म्हणजे कानाला त्रास देणारा, कर्णकर्कश हा त्याचा समानार्थी येतो. कर्णधार म्हणजे कॅप्टन ते वेगळे, कर्णदोष ते वेगळे, कर्णमधुर, कर्णकटूचा विरुद्धार्थी शब्द कर्णमधुर येईल. आनंद अवघड गणित कठीण सहज सोडवतो, वाक्यातला प्रयोग ओळखा.
आता प्रयोग ओळखताना गणित सोडवणारा कोण? आनंद. काय सोडवतोय? गणित सोडवतोय. म्हणजे कर्त्यालाही प्रत्यय नाही आणि कर्मालाही प्रत्यय नाही. कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कोणता प्रयोग असतो हे आपण शिकलोय. तो कर्तरी असतो. आणि त्या वाक्यात जर कर्म असेल तर तो सकर्मक कर्तरी असतो. कर्तरीमधला तो सकर्मक कर्तरी लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, अलंकार ओळखा. आता इथे केलंय काय नेमकं? संसाराला तव्याची उपमा दिली आहे. जेव्हा संसार म्हणजे संसार हे उपमेय या ठिकाणी आहे आणि तवा हे उपमान या ठिकाणी आहे. उपमेय आणि उपमान ज्या वाक्यात असतो, ज्या ओवीत असतो, तो कोणता अलंकार आहे? रूपक, यमक, अनन्वय, उपमा. तो उपमा अलंकार आहे. कोणता? उपमा अलंकार आहे. पुढीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक कोण? बघा, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते व्यंकटेश माडगुळकर, विजय तेंडुलकर, वि. स. खांडेकर, गंगाधर गाडगीळ. ज्ञानपीठ कोणाला भेटला? ययाती माहिती आहे. पहिला ज्ञानपीठ कधी? मला वाटतं 1974ला वि. स. खांडेकरांची ययाती, तिला हा पहिला ज्ञानपीठ भेटला. पुढे अचूक वाक्यरचना शोधा. कोणत्याही विषयाचे सखोल अध्ययन करायचे झाले तर त्याचे दिशादर्शन संदर्भ ग्रंथ करतात. बघा, कोणत्या विषयाचे सखोल अध्ययन करायचे झाले तर त्याचे दिशादर्शन, हा दिशादर्शन शब्द कसा लिहिला जातोय तिकडे थोडं लक्ष द्या. इथे विषयाचे शब्द कसा लिहिला जातोय, इथे अध्ययन कसं लिहिलं जातोय, हा दिशादर्शन कसा लिहिला जातोय, घोळ कुठे होतोय, बरोबर काय आहे, हे दिशा चुकलंय, दी दीर्घ चालत नाही चालत, विषय चुकलाय 3 मध्ये, इकडे दिशामधला श षटकोनाचा नाही चालत, पहिलं विधान बरोबर आहे, इथे काहीच चुकले नाही, अध्ययनही बरोबर आहे, दिशादर्शन सुद्धा बरोबर आहे, संदर्भ बरोबर आहे. संदर्भ इथे चौथ्यामध्ये यांनी चुकवला होता. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भोलानाथ या बालगीत संग्रहाचे कवी कोण? बालगीत कोणाचे? भोलानाथ. मंगेश पाडगावकर, इंदिरा संत, जगदीश खेबुडकर, अरुणा ढेरे. भोलानाथ बालगीत संग्रह विचारलाय तुम्हाला. 14 नंबरचा प्रश्न आहे. मंगेश पाडगावकरांचं हे बालगीत संग्रह आहे. दुष्काळात 13वा महिना या म्हणीचा अर्थ सांगा. बघा, संकटात अजून भर पडणे, संधीचा फायदा घेणे, काम न करणे, उतावीळ होणे. दुष्काळात 13वा महिना म्हणजे काय? म्हणजे आधीच आपल्यावर संकट आहे, दुष्काळ आहे आणि त्यामध्ये पुन्हा तो आषाढाचा महिना काहीतरी असतो, तो लागला तर मग त्याला आम्ही काय म्हणणार? त्याला आम्ही संकटामध्ये अजून भर पडणे असं त्या ठिकाणी म्हणत असतो. Select the most appropriate option to fill in the blank. बघा, इंग्लिशचे 15 प्रश्न आणि इंग्रजीचे प्रश्न फार अवघड येत नाही या. थोडंसं व्यवस्थित लक्ष दिलं ना तर तुमचं काम होणार आहे या ठिकाणी सोपं.
Come dash dash we our lunch under the tree, it has good shade. बघा बरं का, come, will have, had, have, have had. एक नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Come we dash dash our lunch under the tree. आता हे जे आपल्याला लंच करायचं आहे झाडाखाली, इकडे ये, या ठिकाणी चांगली सावली आहे, हे थोडंसं काय दाखवतं? हे फ्युचर टेन्स दाखवतं ना. जेवण झालंय का बाकी आहे, जेवण करायचंय, करायचंय म्हणजे will have आला पाहिजे, फ्युचर टेन्स आला पाहिजे. सरळ सरळ आहे, वाक्यातून त्याचा थोडंसं संदर्भ घेतला की कळतं. The following sentence has been divided into parts. One of them may contain a spelling errors. Select the part that contains the error from the given option. If you don't find any error, mark no error. बघा बरं का, एरर काय आहे तुम्हाला तो शोधायचा आहे, नसेल तर तसं म्हणा, we are all suppose to attend the rehearsals, no error. Suppose to attend, we are all the rehearsals. दोन नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी we R all, ऑलसाठी R वापरणार आम्ही, बरोबर आहे. The rehearsals, रिहर्सलची स्पेलिंग बघा, REHEARSL, बरोबर आहे. सपोजची स्पेलिंग चुकली आहे ना हो, SUPPOSED, suppose. सपोजची स्पेलिंग अशा पद्धतीने पाहिजे. पुढे जातोय आपण. Sentences of a paragraph are given below in jumble order. बघा, arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. तुम्हाला पॅराजंबल दिलंय. 3 नंबरचा प्रश्न आहे. Mulla's hair too was flying right back in the wind म्हणूया आपण त्याला. Unknown to Mulla, the horse had actually taken flight on sighting a snake and bolted. The townspeople once noticed Mulla Nasruddin charging through the village on his horse. The horse was going at full gallop, its tail flying high. बघा काय होतंय, मुल्ला आहे, त्याचे केस उडतायत, तिकडे तो साप दिसतोय घोड्याला, नेमकं काय होणार आहे? 3 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. सगळ्यात आधी काय होतंय, ते विलेजचे लोक बघतायत की अरे मुल्ला नसरुद्दीन त्या ठिकाणी जातोय, घोड्यावरून जातोय, बघतायत एक नंबरला असं घडू शकतं. Yes, the horse was going at full gallop, its tail flying high. तो घोडाही वर शेपूट करून चाललाय मस्तपैकी, आणि त्याच्यात मग ह्या त्याचे केस वर भुरभुर उडतायत, आणि मुलाला माहीत नाहीये the horse had actually taken the fright on sight on a snake and bolted. त्या सापाने, घोड्याने साप पाहिला होता हे त्याला माहीत नाहीये, त्यामुळे तो घोडा सोसाट त्या ठिकाणी पळतोय.
अशा पद्धतीने या ठिकाणी हा पॅरा जो आहे तो कंप्लीट होतोय. 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी येऊ शकतं. पुढे select the most appropriate synonym of the given word in brackets to fill in the blank. The dash envious neighbour peep in from the window and saw a pile of gold on the ground. Envious म्हटलेलं आहे बघा, एनव्हीएसचा सिनॉनिम तुम्हाला ओळखायचा आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे. एनव्हीएस म्हणजे मत्सर करणारा, एखाद्यावर जळणारा, त्याला काइंड म्हणणार, जेलस म्हणणार, सॅटिस्फाय म्हणणार, एन्थुजियास्टिक म्हणणार. एनव्हीएस साठी शब्द आहे समानार्थी jealous, JEALOUS, jealous. Select the most appropriate antonym of the word given in brackets to fill in the blank. It is dubious that police will catch the chain snatcher within 2 to 3 days. It is dubious, unsure, debatable, certain, problematic. काय म्हणणार? 5 नंबरचा प्रश्न आहे. ड्युबियस म्हणजे डाऊट माहिती आहे ना, डाऊट हा शब्द आहे, शंकास्पद, तिथून हा शब्द आलेला आहे. मग शंकास्पदचा विरुद्धार्थी शब्द अनशुअर म्हणजे निश्चित नसलेला, तो शंकास्पदला सरळ समानार्थी येतोय. प्रॉब्लेमॅटिकही त्याच्यातच जातोय. सर्टन म्हणजे निश्चित आहे. ड्युबियसचा विरुद्धार्थी शब्द आहे सर्टन, निश्चितपणे. ड्युबियसमध्ये शंका आहे, इथे निश्चिती आहे. Select the correctly spelled word to fill in the blank. बघा, grapes and figs grow in this area in abundance, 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 abundance. बघा, grapes and figs grow in this area in काय, इन अब्युंडन्स म्हणतोय आपण त्याला, ABUNDANCE, abundance असं त्याला म्हणावं लागेल. पुढे जातोय आपण. Select the most appropriate synonym. Familiar. Familiar म्हणजे आपण म्हणतो ना ओळखीचा आहे, परिचयाचा आहे, नवीन नसलेला. मग त्याला फॉरेन म्हणणार, नोन म्हणणार, स्ट्रेंज म्हणणार, न्यू म्हणणार. आता सिनॉनिम विचारलाय, जो ओळखीचा आहे त्याला आम्ही काय म्हणणार, त्याला नोन म्हणणार, KNOWN. Select the most appropriate antonym to fill in the word, sorry antonym म्हटलेला आहे of the given word. Asleep हा शब्द आहे. अस्लीप म्हणजे काय, झोपणे. अवेक, अजर, असाइड आणि दुसरा येतो त्याच्या विरुद्धार्थी जागे होणे. अस्लीप म्हणजे झोपणे, जागे होणे म्हणजे अवेक. ओके, अवेक जागे होणे. Select the most appropriate proverb for the given meaning. Most appropriate proverb म्हटलेला आहे. What you do is more important that what you say. तुम्ही जे करता ते बोलण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्हाला काय म्हण कोणती येईल? All good things must come to an end. Fortune favours the bold. Absence make the heart grow fonder. Action speak louder than words. मला वाटतं याच्यापेक्षा सोपी प्रोव्हर्ब नाही आहे. Action speak louder than word.
कृती शब्दापेक्षा जास्त बोलते. बोले तैसी चाले त्याची वंदावी पाऊले, असं म्हणतात संत तुकाराम महाराज. Last week I dash this pen from Bansal Stationers. Last week, आता इथे तुम्हाला कळून गेलं का रे, लास्ट वीक म्हणजे मागच्या आठवड्यात आहे ना. Am buying, bought, was buying, buy. आता एकतर पास्ट टेन्स म्हणजे दोन ऑप्शन तुमचे कट झाले. कोणते? ॲमचा कट झाला, बाय तर कटच झाला. मग बाउट की was buying? I bought, I bought येईल, सिम्पल पास्ट येईल. ओके, सिम्पल पास्ट या ठिकाणी येईल. पुढे जातोय. Select the most appropriate punctuation mark to fill in the blank. If you are late dash I will not wait for you. जर तू लेट झाला तर मी तुझ्यासाठी थांबणार नाही. 11 नंबरचा प्रश्न आहे. इथे काय येईल? कॉमा येईल. काय येईल या ठिकाणी? कॉमा येईल, लक्षात घ्या. पुढे जातोय आपण. DMERची नवीन बॅच तुमच्यासाठी चालू केलेली आहे. काही अडचण असेल, हा स्क्रीनवरचा नंबर इथे व्हॉट्सअप तुम्ही करू शकतात. कॉल करणे टाळा, व्हॉट्सअपला बऱ्यापैकी तुमचे समस्या सुटून जातील, लिंक वगैरे असेल किंवा इतर काही गोष्टी. Wow dash what a lovely dress. आता हे वाव आलंय म्हणजे काय? काय येईल इथे? Question mark, exclamation mark, full stop, semicolon. Wow, alas असं काही आलं तर एक्सक्लेमेशन वा मार्कच या ठिकाणी येणार आहे, उद्गारार्थी चिन्हच या ठिकाणी येणार आहे. इथे नाही चुकवायचं. म्हणजे असे जर चुकले तर मग तुम्ही लय चुकत जातात, तुमचा रिझल्टच जातो. The following sentence has been divided into parts. One of them may contain a spelling error. Select the part that contains the error from the given options. If you don't find any error, mark no error as your answer. The voice of the caller was not clear. The voice of the caller was not clear. आता या ठिकाणी क्लिअर नाहीये व्हॉइस कशाचा? 13 नंबरचा प्रश्न आहे. Of the caller, the voice no error, was not clear, of the caller. हे जे ऑफ the collar आहे ना, इथेच घोळ होतं, इथे कूलर पाहिजे होतं. 13 नंबरचा प्रश्न इथे चुकतंय. 4 नंबरचं जे आहे त्यामध्ये चूक होते. बॅड ब्लड म्हणजे काय? इडियम आहे, मिनिंग सांगायचं आहे. Getting injured, ill feeling, low birth, feeling sad, bad blood. 14 नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे दुःख वाटणे, नैराश्य येणं, त्यासाठी फिलिंग सॅड असा त्याचा अर्थ होतोय. काय? फिलिंग सॅड. पुढे जातोय आपण. Sentences of a paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. बघा आता इथे या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, पुन्हा जंबल दिलंय. A group of four friends live deep inside a forest. They would meet every afternoon under a shady banyan tree and talk 4 hours. These friends were a deer, a crow, a mole and a tortoise. One day a deer did not turn up at the usual time. कसा लागू शकतो या ठिकाणी छडा?
आता इथे जर बघितलं आम्ही तर सुरुवात कुठून होऊ शकते? फ्रेंड्स होते चार ग्रुपमध्ये आणि ते चार कोण कोण होते ते त्यांनी दिलंय. इथून सुरुवात होऊ शकते ए पासून. बघा, खाली जर ऑप्शन बघितले तुम्ही तर सगळीकडे सुरुवात येणेच आहे. मग आम्ही सुरुवातच इथून करूया. A group of four friends live deep inside a forest. आता ते चार फ्रेंड कोणते हे तुम्हाला सांगावं लागेल ना. These friends were a deer, a crow, a mole and a tortoise. दोन नंबरला तरीही येईल, म्हणजे दोन नंबरला सीच आलं पाहिजे, बस तिथेच उत्तर येऊन जातं. नंतर मग they would meet every afternoon ते सांगितलेलं आहे. आणि शेवटी मग काय झालं, एका दिवशी ते डिअर आलंच नाही त्या टायमिंगवर आणि मग पुढे बरंच काही घडणार आहे. 15 नंबरचा प्रश्न, उत्तर तुमचं येतंय. DMERची ही प्रश्नपत्रिका तुम्हाला सगळ्या पदांसाठी उपयुक्त आहे. चला, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. Rohidas Chondhe Patil GST inspector हे यूट्यूब चॅनल आहे आपलं, तेही सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा परीक्षेचे सगळे अपडेट्स भेटत राहतील. थांबूया, धन्यवाद.